दिव्यांग योद्ध्याने एका पायावर सर केला वासोटा किल्ला. वडूजच्या प्रमोद पावडे यांचं विविध स्तरातून होतंय कौतुक. राज्यातील पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आणि वाघासारखा दबा धरून बसलेला व्याघ्रगड अर्थातच वासोटा किल्ला वडूज येथील प्रमोद पंजाबराव पावडे यांनी आपल्या एका पायावर सर केला. शिवसागर ओलांडून कोयना अभयारण्यातून सलग साडेपाच किलोमीटरचा ट्रेक करत ते किल्ल्यावर पोहोचले. नांदेड जिल्ह्यातून उपजीविकेसाठी पावडे कुटुंबीय गेल्या अनेक वर्षांपासून हुतात्म्याची नगरी असलेल्या वडूजमध्ये राहत आहेत. नुकतंच पावडे यांनी आपल्या मित्रांसमवेत वासोटा किल्ल्याची सफर केली. त्यांनी एका पायानं दिव्यांग असूनही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी खडतर आणि तितकाच थरारक प्रवास करत आपल्या एका पायानं वासोटा किल्ला सर केला. त्यांचं हे शौर्य पाहून गडावरील अडीच हजार पर्यटक आणि ट्रेकर्स अचंबित झाले. त्यांच्या या जिद्दीचं समाजातील सर्व स्तरातून कौतुक होतंय.